नमस्कार, Marathi Mati चॅनलवर आपले मनापासून स्वागत आहे. आज आपण पाहणार आहोत एक नवीन लेख. लेख सुरू करण्यापूर्वी तुम्ही जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग सुरुवात करूया. सध्या वयवर्ष बत्तीसपेक्षा जास्त असलेल्या सर्व लोकांना देवानं खूप काही भरभरून दिलं आहे. हे वाचा म्हणजे लक्षात येईल. आपल्या पिढीला विधात्याचे विशेष आशीर्वाद प्राप्त आहेत. आपण कधी जीव खाऊन पळत शाळेतून क्लासेसना गेलो नाही. शाळा सुटल्यावर छान रमत गमत खेळत घरी गेलो आहोत. आपण आपल्या खऱ्या मित्रमैत्रिणींसोबत खेळलो, नेट फ्रेंडसोबत नाही. तहान लागल्यावर नळाचे पाणी पिणे आपल्यासाठी सेफ होते. आपल्याला कधी बिसलेरी घ्यावी लागली नाही. आपण चार जणात एकच ग्लासातून उसाचा रस प्यायलो, पण आजारी नाही पडलो. आपण रोज पोटभर भात खाऊनही कधी जाड स्थूल नाही झालो. आपण कितीदा अनवाणी फिरलो तरी कधी पायांना दुखापत नाही झाली. आपल्याला निरोगी राहण्यासाठी कधी कॅल्शियम घ्यावे लागले नाही. आपली खेळणी आपणच बनवली. दोन रिकाम्या काडेपेट्यासुद्धा आपल्यासाठी गाडी, फोन किंवा पिस्तूल बनायच्या. आपला भरपूर वेळ आपल्या पालकांसोबत आनंदाने गेला. आपल्याजवळ mobile, Facebook friend, computer, internet वगैरे नव्हते, कारण आपल्याजवळ खरेखुरे मित्रमैत्रिणी होते. आपण मित्रमैत्रिणींच्या घरी कधीही जायचो, खेळायचो, तिथेच जेवायचोही. आपण कधी फोन करून येऊ का म्हणून विचारले नाही. आपण एक अद्भुत रसायन आहोत, कारण आपणच आहोत एक अशी पिढी ज्यांनी आपल्या पालकांच्या आज्ञा पाळल्या आणि तरी खूप मस्तीही केली. आपण भले स्पेशल नसू पण लिमिटेड एडिशन तर नक्कीच आहोत. आपली एकच पिढी अशी आहे ज्यांनी कमी श्रीमंतीत बालपणाचा मनमुराद आस्वाद घेतला, खरे तारुण्य अनुभवले आणि आता उतार वयात आधुनिक विज्ञानाचाही आनंद घेत आहोत. आपणच फक्त कमतरतेतील गंमत आणि मुबलकतेतील जम्मत अनुभवली. आणि शेवटी आठवतंय का आपण मदर्स फादर्स डे कधी साजरा केल्याचे? नाही ना? कारण आई वडीलच आपले जग होतं. लेख आवडल्यास नक्की लाईक करा, शेअर करा आणि तुम्ही जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.